Welcome back to our channel. आज आपण बघूया दडप्या पोह्यांची रेसिपी. रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच बघा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दडपे पोहे करण्यासाठी पातळ पोहे घेतलेले आहेत पाव किलो इथं. त्याच्यानंतर एक डाळिंब आहे ते सोलून घेतलेलं आहे, दाणे काढून घेतलेले आहेत. 2 ते 3 हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे. एक कांदा मध्यम आकाराचा बारीक कट करून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ वापरायचं आहे. कोथिंबीर अर्धी वाटी, लिंबू अर्धा लिंबू कट करून घेतलेला आहे. 8 ते 10 कढीपत्त्याची पानं आणि एक नारळाचं पाणी घेतलेलं आहे 1 ग्लास. त्याच्यानंतर नारळाचा किस घेतलेला आहे अर्धी वाटी आणि अर्धी वाटी शेंगदाणे आहेत ते तळून घेतलेले आहेत. त्याच्यासोबतच फोडणीसाठी आपल्याला 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं, 1 लाल मिरची आणि अर्धा चमचा हिंग लागणार आहे. पातळ पोहे आहेत ते स्वच्छ निवडून पाकडून घ्यायचे, एका भांड्यामध्ये घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपण नारळाचं पाणी आहे त्या पाण्यामध्ये पातळ पोहे आहेत ते थोडेसे भिजवून घ्यायचे. खूप ओलसर करायचे नाही आहेत, पाणी आहे ते शिंपडून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये जे पोहे आहेत ते छान भिजलेच असतील. आणि जो नारळाचा किस करून घेतलेला आहे त्यातला निम्मा किस आहे तो ह्या पोह्यांमध्ये मिक्स करून घ्यायचा. छान सगळं एकत्र करून घ्यायचं, म्हणजे नारळाच्या पाण्याची चव आहे आणि खोबऱ्याच्या किसाची चव आहे ती पोह्यांमध्ये छान उतरेल. आणि 10 मिनटासाठी हे झाकून ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण एका कढईमध्ये थोडं तेल गरम करूया आणि त्याच्यामध्ये पापड आहेत ते 2 तळून घेऊया. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर हे पापड तुम्ही तळून घेऊ शकता. इथं लिज्जत पापड वापरलेला आहे. आता कढईतलं तेल आहे ते थोडं कमी करायचं आणि आपण फोडणीसुद्धा करून घेऊया. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं, 1 चमचा मोहरी, कढीपत्त्याची पानं, लाल मिरची आणि हिंग टाकायची आणि ही फोडणी आहे ती थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. आता आपण दडपे पोहे आहेत ते बनवायला स्टार्ट करूया. जे पोहे आहेत ते छान नारळाच्या पाण्यामध्ये भिजलेले आहेत, तर ह्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली मिरची, कोथिंबीर, तळलेले शेंगदाणे, ओल्या खोबऱ्याचा जो किस आहे त्यातला थोडासा किस आपण जो बाजूला ठेवला आहे तो यावेळी मिक्स करायचा. अर्ध्या लिंबाचा रस मिक्स करून घ्यायचा. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ आणि 1 चमचा साखर, हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं. पोह्यांमध्ये छान मिक्स झाल्यानंतर डाळिंबाचे दाणेसुद्धा यावेळी आपण आता ॲड करूया ह्या पोह्यांमध्ये. हे सगळं झाल्यानंतर जी आपण फोडणी तयार केलेली आहे ती थंड झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. फोडणीसाठी जे आपण मिरची वापरलेली आहे, ती थोडीशी बारीक चुरा करून ह्याच्यामध्ये मिक्स करायची, म्हणजे खाताना ते छान लागेल. फोडणी पूर्ण सगळी फोडणी आहे ती पोह्यांमध्ये मिक्स होईल या पद्धतीनं मिक्स करायचे आणि आपले दडपे पोहे आहेत ते तयार झालेले आहेत. सगळ्यात शेवटी जेव्हा आपण हे दडपे पोहे खाणार आहोत त्यावेळी परत एकदा त्याच्यावर थोडेसे डाळिंबाचे दाणे, खोबऱ्याचा किस, कोथिंबीर आणि जे आपण पापड तळून घेतलेले आहेत त्याचा चुरा करायचा आणि तो चुरा करून त्या पोह्यांवर पसरून घ्यायचा, म्हणजे ते दडपे पोहे खायलासुद्धा छान लागेल. रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स करून नक्कीच सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.